तर आता सकाळचे 9 वाजलेत आणि मी आता घर स्वच्छ करायला घेतलेलं आहे. तर आमच्याकडे जनू आणि बेला आहे, तर त्यांची सोफ्यावर आणि हॉलमध्ये इथे खूप केस होतात. तर मी एक प्रोडक्ट आहे तर फ्लिपकार्टनं मागवलं होतं आणि त्याचा खरंच मला खूप फायदा झालेला आहे. तर मी सोफ्यावर वगैरे फिरवलं तर सगळे केस हे निघतात. तर आपण पाहिलं असेल जनू एकदम शांत अशी झोपलेली होती. तर तिचा तो सोफ्याचा तिथला कॉर्नर आहे, तिथं ती झोपते आणि शक्यतो ती कॉर्नर बघूनच झोपत असते. तर हे मी रात्री ऑनलाईन थोडंसं भाजीला मागवलेलं होतं आणि तसंच ठेवलेलं आहे. तर सकाळी मुलगा नाईट करून आला आणि आमचा सर्वांचा नाश्ता झाला, तसा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर तो झोपला, त्याच्यानंतर ना घरं मी आवरायला घेतलेले आहे. तर ह्या दोघींमुळे मला घर 2-3 वेळा झाडावं लागतं, कारण ह्यांची केसं पडलेली असतात. तर एका टायमिंगमध्ये झाडून सगळी केसं निघत नाही आहेत. आणि आपण पाहू शकता की जनू देखील हे मधी मधी करत आहे, तसंच बेला देखील. दोघीही जेव्हा मी कचरा गोळा करते तर दोघी इकडे तिकडे पळत असतात आणि त्यांच्या पायाला चिपकून कचरा देखील पुन्हा घरामध्ये पसरत असतोय. तर जनूला जास्त करून कधीही आम्ही बांधलेलं नाही आहे, ती शक्यतो मोकळीच असते आणि ती सकाळचीच अशी ॲक्टिव्ह असते, त्याच्यानंतर शांत अशी बसते. जोपर्यंत मी काम करते तोपर्यंतच ती अशी पुढे मागे करत असते. तर हे बेडरूमचं दार मी शक्यतो बंद ठेवते, कारण नाईट करून आल्यानंतर ना मुलगा झोपतो आणि ह्या दोघींची मस्ती चालू असते. तर त्याच्यानंतर ना अंगावर वगैरे उड्या मारतात आणि झोपमोड होते. तर तशी होऊ नये त्याच्यासाठी मी हे बेडरूमचं दार बंद करते. तर मी बेडरूम देखील स्वच्छ असं झाडून घेतलेलं आहे. तर आता घरामध्ये मुलं मोठी आहेत आणि कचरा वगैरे कोणी करण्यासारखं नाही आहे. तर हा जो काय कचरा आहे ते ह्या दोघींची केसं आहेत, तसंच काही कागद वगैरे ह्यांच्या तोंडी लागला तर ते देखील ते फाडतात आणि त्या दोघीच घरामध्ये कचरा करत असतात. तर आता सकाळचं माझं पूर्ण घर आवरून झालेलं आहे. त्याच्यानंतरनं स्वयंपाकाची आणि जेवणाची नाश्त्याची भांडी वगैरे घासायची आहेत. तर त्याच्यानंतर ना मी किचन वट्ट्यावरची सगळी भांडी आहेत ते वॉश बेसिंगमध्ये घातली आणि पूर्ण भांडी घासायला घेतलेली आहेत. तर हे जे काम आहे ते माझं दिवसभर असं चालू असतं, कारण मुलगा नाईटला जातो तर मुलगी आहे ते सेकंड शिफ्टला जात असते. तर आता हे 11 वाजेपर्यंत माझी घरातली सगळी कामं होतात. त्याच्यानंतर ना मला तिचा डब्बा बनवायला घ्यायचा असतो आणि ते 1 ते 1:30 वाजेपर्यंत घरातनं बाहेर जाते.
तर अशा प्रकारे माझ्या रोजचा असा दिवस असतो, कारण गॅस किंवा किचन वाटा देखील दिवसातनं दोनदा तरी स्वच्छ करावा लागतो, कारण एक टायमिंगला स्वयंपाक असेल तर आपली सगळी कामं एक टाईम पटकन होतात, पण मला दोन टाईम स्वयंपाक वेगवेगळा बनवावा लागतो, त्याच्यामुळे भांडी किंवा आपली शेगडी वगैरे देखील तशी खराब होत असते. त्याच्यानंतर वॉश बेसिंग हे साफ करून घेतले आणि आता घरातली सगळी कामं आवरलेली आहेत. तर ह्याच्यात मी आंघोळीसाठी पाणी तापवत असते आणि आता पावसाळा आहे तर पाणी थंड असतं तर तापवावं लागतं, कारण आमच्याकडे सोलार सिस्टम आहे आणि थंडीमध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये पाणी गरम येत असते, त्याच्यामुळे पाणी तापवायची गरज नाही आहे. पण आता पावसाळ्यामुळे मला हे पाणी तापवावं लागते आणि हे देखील पातेलं मी रोजची रोज घासून काढत असते. तर अशा प्रकारे माझा पूर्ण किचन वाटा स्वच्छ झालेला आहे आणि झाडून वगैरे झालं. त्याच्यानंतर बर्नर लावला. तर आता हे मी सोयाबीन आहे ते पाव किलो घेतलेले आहेत आणि ते देखील मी भिजायला घालते आणि आज मी बनवणार आहे सोयाबीनचे कबाब. त्याच्यानंतर ना मी थोडासा आराम केला, मुलगी वगैरे गेले तर आपल्याला प्रत्येक व्हिडिओ हा बनवता येत नाही आहे, कारण घाईचं काम असतं आणि तेवढा टाईम नसल्यामुळे मला दुपारचं तिचा डब्बा वगैरे ते व्हिडिओ शूट करता आला नाही आहे. तर त्याच्यानंतर ना आता बघा 4:30 वाजलेले आहेत आणि बेलाला आणि जनूला मी गॅलरीमध्ये पाणी जे प्यायला ठेवते तर हे तिथे कबूतर येतात, त्याच्यामुळे जनू त्यांना ओरडत असते आणि त्या चक्करमध्ये सगळं पाणी सांडतं. तर मी तिथे पाणी ओतलं, दोघी पिले तर नाहीत. आणि किचनमध्ये आले तर तुम्ही पाहू शकता बाहेर एकदम छानसं असं वातावरण बनलेलं आहे. 3-4 महिन्यातनं सूर्यकिरणं दिसलेले आहेत आणि ते डायरेक्ट समोरच्या बिल्डिंगवर पडले होते, त्याच्यामुळे एकदम त्याचा जो नजारा आहे तो खूप छान दिसत होता. तर आपले सोयाबीन देखील चांगले भिजून झालेले आहेत. त्याच्यानंतर 2-3 पाण्याने सोयाबीन स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आणि सोयाबीनचे कबाब बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे लसूणच्या पाकळ्या, तसेच हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. तर हे लसूणच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये घातले आणि कोथिंबीर घालून
होय, काय फाडतात ते? मम्मी, अगं पप्पाचं काहीतरी फाडतात.
बारीक करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर सोयाबीन देखील दोनदा करून मी दळून घेतलेले आहेत, कारण एकदम घातले तर आपलं मिक्सर देखील फिरत नाही आहे.
फाडायचं गोष्ट आहे का ते?
तर थोडं थोडं घातल्यामुळे पटकन सोयाबीन बारीक होतात. तर अशा प्रकारे मी बारीक करून एका बाऊलमध्ये काढून घेतलेले आहे. आणि सोयाबीन पाव किलो आहे तर आपल्याला बेसन पीठ देखील पाव किलो लागतं, पण आपण थोडं थोडं करून घालायचं आहे. त्याच्यानंतर मी घातलेला आहे 1 चम्मच गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ.
आणि आपण हळूहळू करून त्याच्यात बेसन पीठ घालणार आहे आणि पूर्ण असं थोडंसं घट्ट असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्याच्यामुळे आपले जे कबाब आहेत ते देखील कुरकुरीत असे होणार आहेत. त्याच्यानंतर ना मी घातलेले आहे 2-3 चम्मच अख्खी चणा डाळ घातलेली आहे, त्याच्यामुळे देखील कबाबची चव छान अशी लागते. तर सगळे कबाब मी अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही तेल गरम झाल्यानंतर ना एक एक असं हातावर करून देखील सोडू शकता, पण मी तेल गरम होईपर्यंत हे 5-6 कबाब तयार करून घेतलेले आहेत. आणि एकदम साधी आणि सिंपल कबाबची रेसिपी आहे, त्याच्यात देखील मी जास्त साहित्य वापरलेले नाही आहेत, पण हे कबाब एकदम आपण नॉनव्हेजचे जसे चिकनचे वगैरे कबाब खातो तसे कबाब लागतात आणि खूप छान लागतात. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर त्याच्यानंतर मी मुलाला जेवण देणार आहे आणि मी दुपारी मुलीला डब्यासाठी देखील सोयाबीन राईस बनवलेला होता आणि तोच राईस आहे. तर आता मी त्याला सोयाबीन राईस तसंच हे कबाब आणि साधी सिंपल अशी कोशिंबीर बनवलेली आहे, असं जेवण त्याला देत आहे. तर हे कबाब तळून झालेले आहेत. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच सोयाबीन कबाबची रेसिपी कशी वाटली ते देखील कमेंटमध्ये सांगा. आपण नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा. Bye, thank you.